नमस्कार, मी Swati waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मला इंस्टाग्रामवर खूप सारे मेसेजेस येत होते, कमेंट येत होते की बाळासाठी आहार कसा चालू करावा, बाळाला काय काय पदार्थ खायला द्यावेत व त्यासोबतच किती वेळा आहार द्यावा, यावरती खूप सारे कमेंट्स, खूप सारे मेसेजेस येत होते. तर मग विचार केला की याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवावा, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला आणि यामधून तुम्हाला काहीही शिकायला मिळालं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करा आणि इतर पालकांसोबतही शेअर करा. तर पहिला मुद्दा आहे की बाळाला आहार कधी चालू करावा. बाळ सहा महिने पूर्ण झाल्यानंतर आपण बाळाला आहार चालू करू शकतो. पण बाळाला आहार चालू करण्यापूर्वी काही साईन्स असतात, ते पाहायला लागतात की जेणेकरून आपलं बाळ हे जेवण खाण्यासाठी किंवा इतर बाहेरचे पदार्थ खाण्यासाठी तयार आहे की नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. त्याचे काही साईन्स असतात, त्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पहा आणि त्यानंतर हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. ते साईन पाहिल्यानंतर तुमच्या हे लक्षात येईल की तुमचं बाळ खाण्यासाठी तयार आहे की नाही. जर तुमचं बाळ आहार घेण्यासाठी तयार असेल तर तुम्ही सहा महिने पूर्ण झाल्यानंतर बाळाला आहार चालू करू शकता. तर दुसरा मुद्दा आहे की बाळाला आहार देण्याची एक योग्य वेळ ठरवायची. साधारण मुलं ही सात वाजता उठतात, काही मुलं त्याच्या आधी उठतात, काही मुलं त्याच्या लेट उठतात. तर तुम्ही तुमच्या बाळाच्या उठण्याप्रमाणे एक वेळ ठरवायची आहे, जेणेकरून जसं बाळ उठेल त्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला बाळाला ब्रेस्टफीड करायचं आहे. ब्रेस्टफीड म्हणजेच स्तनपान. बाळाला आईचं दूध ही तितकंच महत्त्वाचं असतं, म्हणून आहार आपण फक्त एक कॉम्प्लिमेंटरी फूड म्हणून देणार आहोत. म्हणजेच बाळाने बाहेरचा आहार घ्यावा, त्याला बाहेरच्या जेवणाची सवय व्हावी आणि त्याचे न्यूट्रिशन जे आपल्याला ब्रेस्टफीडमधून भेटतात त्याच्यापेक्षा अधिक न्यूट्रिशन त्याला भेटावेत म्हणून आपण बाळाला आहार चालू करणार आहोत. याचा अर्थ असा नाही की बाळाला आहार चालू केल्यानंतर तुम्ही ब्रेस्टफीड पूर्णपणे बंद कराल, असं प्लीज करू नका. पहिल्या महिन्यात जेव्हा बाळाला तुम्ही आहार चालू करा तेव्हा आपल्याला फक्त एकदाच बाळाला जेवण द्यायचं आहे, ते म्हणजे सकाळी. सकाळी जेवण यासाठी द्यायचं जेणेकरून जर एखाद्या पदार्थाची बाळाला ॲलर्जी असेल तर दिवसभर आपण हे चेक करू शकतो की या पदार्थ खाल्ल्यामुळे बाळाला कोणताही वेगळा त्रास होत आहे का, काही पुरळ येत आहे का, किंवा बाळाला ताप येतो किंवा काही मुलांना उलट्या होतात, लूज मोशन होतात, असा कोणताही प्रकार जर तुम बाळासोबत घडत असेल तर त्या पदार्थाची बाळाला ॲलर्जी असू शकते, मग आपण त्याच्यावर उपचार करू शकतो. म्हणून जेवण हे बाळाला सकाळपासून स्टार्ट करायचं, सकाळी द्यायचं. सकाळी एक सात ते दहाच्या मध्ये तुम्ही बाळाला नवीन पदार्थ इंट्रोड्यूस करू शकता. तर सकाळी बाळ उठल्यानंतर आपण पहि सर्वात आधी ब्रेस्टफीड करायचं. त्याच्यानंतर एक तासानं एक तासामध्ये म्हणजे साधारण आठ वाजता तुम्ही बाळाला एक पदार्थ बनवा आणि तो द्या. पहिला पदार्थ हा शक्यतो फळे किंवा भाज्या द्या, जेणेकरून एक फळे वाफवायची किंवा भाज्या वाफवून घ्यायच्या, कोणतीही एक भाजी किंवा एक फळ पहिल्या एका दिवशी, म्हणजे जेणेकरून आपल्याला ॲलर्जी चेक करता येईल. आणि ती वाफवून मॅश करून त्याची प्युरी टाईप करायचं आणि बाळाला भरवायचं. किंवा तुम्ही स्टार्ट सुरुवातीला त्याला खायला द्या आणि जर त्याचं खाऊन झाल्यानंतर म्हणजे त्याने खाल्लं नाही तरीही तुम्ही भरवा. सुरुवातीला मुलं ही खूप कमी क्वांटिटीमध्ये खातात, जेणेकरून फक्त बाळ कदाचित पहिल्या दिवशी फक्त चाटेल किंवा तेही करणार नाही, दुसऱ्या दिवशी कदाचित एक चमचा खाईल, तिसऱ्या दिवशी दोन चमचे, अशा पद्धतीने बाळ हळूहळू खाणार आहे. पहिल्या दिवशी तो एक बाऊल भरून जेवण खाईल असं होणार नाही. ही कन्सेप्टच तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवू नका की सुरुवातीपासूनच बाळ खूप जास्त पदार्थ म्हणजे पूर्ण मी जेईन देईन ते खाईन असं अजिबात होत नाही. त्यामुळे सुरुवातीपासून एकदम कमी म्हणजे इत-, एकदम इतकं इतकंसं जेवण फक्त बाळ खातं आणि हळूहळू हळूहळू हळू ते वा आपल्याला वाढवायचंही आहे आणि त्याची जी कन्सिस्टन्सी असते तीही आपल्याला हळूहळू वाढवायची आहे. तर बरेच लोक आणि नातेवाईक हे आपल्याला सल्ले देतात की सुरुवातीला बाळाला डाळीचं पाणी द्या किंवा भाताचं पाणी द्या. पण जेव्हा मी आयांशला सॉलिड जर्नी त्याची स्टार्ट केली होती तेव्हा मी आधी पूर्ण माहिती काढली या टॉपिकबद्दल आणि मग सुरुवात केली. तर त्याच्यामध्ये माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जेव्हा आपण फक्त पाणी देतो म्हणजे डाळीचं पाणी किंवा भाताचं पाणी, त्याच्यामध्ये फायबर नसतं, फक्त ते न्यूट्रिशनचं पाणी आहे त्या पदार्थाचं आणि त्याने बाळाला फक्त ते त्यातला एखाद दुसरा हे गोष्ट भेटते, एखाद दुसरं न्यूट्रिशन भेटतं, फायबर भेटत नाही. आणि जो फायबरचा पार्ट असतो हा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्याने बाळाला कॉन्स्टिपेशन होत नाही. म्हणून सुरुवातीपासूनच अशा गोष्टी द्यायच्या की म्हणजे प्युरी फॉर्ममध्ये द्यायच्या, जेणेकरून बाळाला सगळं काही त्याच्यातून भेटतं आणि फायबरही खूप महत्त्वाचं आहे बाळासाठी. बाळासाठी म्हणजे आपल्यासाठीही आपल्या शरीरात फाय फायबर खूप महत्त्वाचं असतं. जर आपण फायबरयुक्त फूड आपल्या जेवणामध्ये ॲड करतोय तर त्याच्याने आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत नाही. बाळाचं पोट कडक होणे, बाळाला गॅसेस होणे, हे सगळ्या ज्या गोष्टी होतात ते यामुळेच होतात, कारण आपण फायबरचे पदार्थ कमी खातो किंवा बाळाला कमी देतो. म्हणून फक्त डाळीचं पाणी किंवा भाताचं पाणी असं काही देऊ नका. तुम्ही फळांपासून, भाज्यांपासून स्टार्ट करा आणि त्यानंतर मग खिचडी, किमटी अशा पद्धतीने तुम्ही पदार्थ देऊ शकता. तर पुढचा मुद्दा असा की बाळाला जे आपण जेवण देणार आहोत ते पातळ असावं की जाड असावं. तर सर्वात पहिलं की तुम्ही सुरुवातीचं जे अन्न असेल बाळाचं हे एकदम सॉफ्ट मॅश केलेलं आणि प्युरीमध्ये असेल, म्हणजे थोडंसं लिक्विडिश असेल असं द्या. त्याचा मी फोटो आयांशच्या काही रेसिपीजचा मी इथे फोटो देत आहे, तो तुम्ही पाहू शकता.
पहिल्या महिन्यात तुम्ही प्युरी द्या, प्युरीमध्ये, त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात थोडंसं त्याच्यापेक्षा जाड जाडसर बनवायचं, त्याच्या पुढच्या महिन्यात त्याच्यापेक्षा अजून जाडसर बनवायचं, अशा पद्धतीने देत राहा. त्यामध्ये मध्ये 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 तुम्ही फ्रूट्सही असं कट करून उभे अशा इतक्या पद्ध इतक्या साईजचे फ्रूट्स कट करायचे आणि बाळाला द्यायचे हातामध्ये, जेणेकरून बाळ हाताने खाईल. मी माझ्या बाळासोबत असं ट्राय केलं होतं की मी सुरुवातीला त्याच्याकडे द्यायचे तो पदार्थ, तो हाताने खाण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतर त्याचं ते पूर्ण खराब करून झालं, सर्व झालं की मग त्यानंतर मी त्याला भरवायचे, जेणेकरून त्याची हाताने खाण्याची पण प्रॅक्टिस व्हायची आणि मीही त्याला देत होते. आणि जेव्हा दुसऱ्या महिन्यात मी एक वेळचं जेवण मी भरवायचे त्याला आणि दुसऱ्या वेळचं त्याला द्यायचं, म्हणजे स्नॅक्स जो आहे तो मी त्याला खायला लावा लावायचे आणि जे जेवण जे असतं ते मी त्याला भरवायचे. तर हळूहळू अशा पद्धतीने थोडं जाडसर अन्न देत एक वर्षाचं जो जेव्हा बाळ होईल तुमचं, तेव्हा एक वर्षानंतर म्हणजे तुम्ही आपण जसं अन्न खातो तसं बाळाला द्यायचं. म्हणजे आपल्या जेवणातलंही अन्न बाळाला भरवलं तरीही चालणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. थोडंसं त्यातली त्यात थोडंसं छोटे छोटे बाईट करून चारण्याचा प्रयत्न करा, त्यानंतर थोडे थोडे नॉर्मल आपल्या पद्धतीने असं करा. जास्त तिखट बाळाने खायला हवं असं काहीही नसतं. माझा मुलगाही अजूनही खूप जास्त तिखट तो खात नाही. बेसिकली आम्हीच खूप जास्त तिखट खात नाही, आम्हीही नॉर्मल तिखट खातो. सो आमच्यासारखा तो खातो किंवा त्याच्यापेक्षा थोडा कमी तिखट खातो तो. सो जास्त करून त्याला गोड पदार्थ आवडतात. तर तसंच तुमच्या बाळासोबतही असू शकतं की बाळाला एखादी वेगळी टेस्ट असते प्रत्येक मुलांची. काही मुलांना गोड जास्त आवडतं, काही मुलांना चटपटीत आवडतं, काही मुलांना तिखट जास्त आवडतं. सो हे तुमच्या बाळावर आहे की तुमच्या बाळाला काय आवडतंय किंवा तुम्ही कशी सवय लावताय. सो लिमिटेड म्हणजे नॉर्मल जे तिखट आहे, जे साधारण सगळे माणसं खाऊ शकतात सगळे, तसं खायला हवं. त्याच्या अति तिखटही तुम्ही मुलांना देऊ नका. तर पुढचा मुद्दा असा आहे की बाळाला कोणते कोणते पदार्थ द्यावेत. तर त्या टॉपिकवर मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती तुम्ही पाहून घ्या. त्याच्यामध्ये खिचडी कशी बनवायची किंवा खिमटी कशी बनवायची याची पद्धत मी सांगितलेली आहे, ती तुम्ही एकदा पाहून घ्या. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही नाचणी बाळाला देऊ शकता, नाचणी सत्व जे असतं ते देऊ शकता, घरी बनवलेलं सॅरलॅक्स देऊ शकता बाळाला. त्यानंतर तुम्ही देऊ शकता बाळाला डाळ भात, फक्त डाळ आणि भात याची खिचडीही बाळाला तुम्ही बनवून देऊ शकता. त्याच्यासोबत सगळ्या पद्धतीचे फ्रूट्स तुम्ही बाळाला द्या. त्यानंतर चिकन सूप देऊ शकता, अंड देऊ शकता, पास्ता देऊ शकता. म्हणजे जवळपास एक आठ महिन्याचं किंवा नऊ महिन्याचं बाळ जे असेल ते पास्ता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकतं. तर तोपर्यंत तुम्ही बाकीच्या गोष्टी द्या आणि त्यानंतर तुम्ही ते इंट्रोड्यूस करू शकता. कोणताही नवीन पदार्थ देण्याआधी लक्षात ठेवायचं की तो दिवसा द्यायचा, बस ही एक गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्ही तो दिवसा द्यायचा आहे आणि दिवसभर ऑब्झर्वेशन करायचं बाळाचं, जेणेकरून बाळाला कोणतीही ॲलर्जी नसावी. त्यासोबतच ओट्स तुम्ही देऊ शकता. मी आयुषला जेव्हा पहिल्यांदा ओट्स दिले होते त्याला तर ते प्रचंड आवडले होते आणि त्यानंतर जेवढे पण मी जितकं त्याच्यासाठी ते बनवायचे तितकं तो पूर्ण खाऊन टाकायचा. सो ओट्स हे मुलांसाठी खूप पौष्टिक असतात, हे तर मी माझ्या रील्समध्ये भरपूर वेळा सांगितलेलंच आहे आणि त्याचे रेसिपीज पण मी अपलोड केले आहेत ओट्सचे, तर त्याही तुम्ही पहा. मीही माझ्या बाळाला अशाच पद्धतीने सॉलिड जर्नी स्टार्ट केली होती. सुरुवातीला मी पहिल्या दिवशी त्याला ॲपल दिलं होतं, दुसऱ्या दिवशी मी त्याला भोपळा दिला होता, काशी भोपळा. त्याच्यानंतर त्या पुढे ब्रोकली, बटाटा, गाजर अशा पद्धतीने भाज्या वाफवून दिल्या, त्याच्यासोबत फळे दिली, चिक्कू, तुम्ही केळ केळी देऊ शकता. बऱ्याच म्हणजे बऱ्याच पालकांचे मला मेसेजेस येतात की केळी देऊ शकत नाही बाळाला, जेणेकरून केळाने बाळाचं पोट दुखतं, बाळाचं पोट कडक होतं अशा पद्धती. तर ह्या सगळ्या अफवा आहेत. कोणत्याही फळामुळे बाळाला किंवा मोठ्यांनाही काहीही होत नाही, ह्या सगळ्या अफवा आहेत. तर तुम्ही सर्व फळं बाळाला द्या. स्पेशली एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो सीझन आहे त्या सीझनमध्ये जे फळं मिळतात ते हे आपल्या शरीरासाठी चांगले असतात, म्हणून सीझनल फ्रूट्स जे असतात ते तुम्ही बाळाला द्या आणि स्वतःच्याही आहारामध्ये समाविष्ट. बाळाला किती वेळा जेवण द्यावं यावरही मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तीही तुम्ही एकदा पाहून घ्या. त्यामुळे तुम्हाला कळेल की बाळाला कोणत्या महिन्यात किती वेळा जे जेवण द्यायचं, त्याच्यानंतर किती वेळा स्नॅक्स द्यायचे, याचं एक तुम्ही टाईमटेबल बनवू शकता, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल. सो तो व्हिडिओ नक्की पहा. तर बाळाने एका जागेवर बसून खाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही बाळासाठी फीडिंग चेअर वापरा, जेणेकरून त्याच्यावरती एक समोर ट्रे असतो, त्याच्यामध्ये बाळाला तुम्ही कोणताही पदार्थ दिलात तर तो ते त्याच्या स्वतःच्या हाताने उचलून खाणार आहे. हा फायदा होतो फीडिंग चेअरचा, म्हणून फीडिंग चेअर जरूर वापरा. जर तुम्हाला फीडिंग चेअर वापरायची नसेल तर एखादा टेबल किंवा खुर्ची तुम्ही बाळासाठी विकत घेऊ शकता, ती वापरू शकता. पण माझा सल्ला असा असेल की तुम्ही फीडिंग चेअर वापरा. फीडिंग चेअर ही खूप कमी प्राईसपासून खूप जास्त प्राईसपर्यंत अशा सर्व प्राईसमध्ये मिळते. तुम्हाला जी अफोर्ड होती आहे ती तुम्ही विकत घ्या. मी माझ्या बाळासाठी कोणती चेअर घेतली होती याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती चेक करा आणि तिथून तुम्ही ऑर्डरही करू शकता जर तुम्हाला ती आवडली तर. आणि अशा एका फीडिंग चेअरमध्ये इन्व्हेस्ट करणं कधीही चांगलं असेल, जेणेकरून त्यामुळे एक फायदा होतो की बाळ स्वतःच्या हाताने खातं आणि एका जागेवर बसून खातं, जेणेकरून अन्न खाली सांडत नाही आणि बाकीचे जंतू त्याच्या पोटात जाण्याचा काही प्रश्नच येत नाही. म्हणून फीडिंग चेअर जरूर घ्या. तर मी माझ्या बाळाला म्हणजे आयांशला जेव्हा तो सहा महिने पूर्ण झाला त्याच्यानंतर आहार चालू केला. पहिल्या दिवशी आम्ही त्याला ओवाळलं, म्हणजे माझ्या सासूबाईंनी, याचा फोटो इथे कुठेतरी मी देते, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये आम्ही ओवाळलं, मस्तपैकी देवाकडे प्रार्थना केली की या आहारामुळे त्याचं आरोग्य चांगलं राहू देत. आणि मग त्यानंतर मी त्याच्यासाठी स्टीम ॲपल म्हणजे वाफवलेला सफरचंद मॅश करून त्याला खायला दिला आणि तो त्याने एक चम्मच फक्त तोंडाजवळ घेऊन गेला होता, तो त्याने ते खाल्लं नाही. त्याच्यानंतर असं करत करत दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी अशा भाज्या आणि फळे वाफवून मी त्याला पहिल्या आठवड्यामध्ये दिली आणि तो थोडं थोडं खायला चालू झाला. सुरुवातीला मी त्याच्या हाताने त्याला खाऊ दिलं आणि त्यानंतर मी त्याला भरवलं आणि हे सर्व पदार्थ त्याला व्यवस्थित तो खात होता, त्याला ते सूट होत होते, त्याला त्या त्यातल्या कोणत्याही पदार्थाची ॲलर्जी नव्हती. त्याच्यानंतर मग मी नाचणी ट्राय केली, नाचणीही त्याला खूप छान आवडली, तो खात होता नाचणीही. त्याच्यानंतर मग मी खिमटी बनवली, त्याच्यानंतर खिचडी, त्यासोबतच काही दिवसानंतर मग मी त्याला अंडं ट्राय केलं. बट अंड्यासोबत असं झालं की त्याची चव त्याला आवडली नाही, त्यामुळे त्याने अंडं खाल्लं नाही. मग मी हळूहळू त्याला वेगवेगळ्या पद्धतीने अंडं देत होते बनवून, म्हणजे जसं की ऑमलेट देऊ शकतो किंवा भुर्जी देऊ शकतो, ज्याच्यामध्ये तुम्ही एकदम तिखट एकदम नॉर्मल टाका किंवा टाकूही नका. सुरुवातीला नाही टाकलं तरी चालेल, एक वर्षाच्या नंतर तुम्ही तिखट बाळाला बाळाच्या पदार्थामध्ये ॲड करू शकता, पण सुरुवातीला तिखट टाकूच नका. जर तुम्हाला थोडासा त्याला चव द्यायची आहे कोणत्याही पदार्थाला तर तुम्ही त्याच्यामध्ये मिरं टाकू शकता. मिरपूड जी असते ती टाकायची. सुरुवातीला पहिले सहा महिने म्हणजे सहा महिन्यापासून सहाव्या महिन्यापासून ते एक वर्षापर्यंत आपण बाळाला मीठ दे देत नाही किंवा साखरही देत नाही, त्यामुळं यातले काहीही नाही टाकलं तरी चालतं. फक्त आपल्याला एक छोटंसं एक चिमूटभर आपण मिरपूड टाकायची त्यावर, म्हणजे त्याची जरा चव वाढते. पण अति टाकू नका, कारण ते गरम असतं, इवन तिखटही असतं, सो मुलं खाणार नाही. तर आयांसोबत असं झालं की तो अंडं खात नव्हता. मग मी वेगवेगळ्या पदार्थामध्ये त्याला घालून अंडं देण्याचा प्रयत्न केला, पण सुरुवातीला त्याने खाल्लं नाही. पण जेव्हा तो एक वर्ष पूर्ण झाला त्यानंतर मी त्याला भुर्जी आणि एग राईस देण्याचा प्रयत्न केला आणि तो त्याने खाल्ला. तर अशा पद्धतीने मी त्याला वेगळ्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने खाल्ला. सो तुमच्यासोबतही कदाचित असं घडू शकतं की एखादा पदार्थ बाळ खाणार नाही किंवा त्याची चव त्याला आवडणार नाही, तर मग तुम्ही तोच पदार्थ वेगळ्या पद्धतीने बनवून बघा आणि तुमच्या बाळाला द्या. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की जर एखादा पदार्थ बाळ खात नाही तर तो पदार्थ पूर्णपणे बंद करू नका. तो कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुम्ही त्याच्यापर्यंत पोचवत राहा, त्या त्याला देत राहा, तर त्याची सवय त्याला होणार आहे. जर आपण एखादा पदार्थ पूर्णपणे बंद केला तर बाळ त्यानंतर पुन्हा कधीच खाणार नाही तो पदार्थ, म्हणून तसं करू नका. तर या सर्व गोष्टींचा तुम्हाला किती फायदा झाला, तुमच्या बाळाने आहार घेतला की नाही, कशा पद्धतीने बाळाने रिस्पॉन्स दिला तुम्हाला, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा मला इंस्टाग्रामवरती मेसेजही करू शकता. आणि तुमची ही सॉलिड जर्नी कशी चालू आहे हे मला नक्की कळवा आणि या व्हिडिओमधून तुम्हाला काहीही शिकायला मिळालं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ इतर पालकांसोबतही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आनंदी राहा, तुमच्या बाळाची काळजी घ्या, त्यासोबत तुमचीही काळजी घ्या, कारण बाळाच्या सोबत आईचीही काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.